शेतात एवढ्या साऱ्या मटार शेंगा असून आत्तापर्यंत मी फक्त पुलाव आणि भाजीच बनवते. चला म्हटले आज काहीतरी नवीन बनवूया, म्हणून मटार कचोरी बनवण्यासाठी शेंगा सोलायला घेतल्या. शेंगा जास्त निबर घेऊ नका, अशा प्रकारे कवळ्या कवळ्या घ्या. तर काही वेळातच मी शेंगा सोलून घेतल्या. तर बघा, एक मोठ्या वाटी शेंगापासून मी एक छोटी वाटी मटार काढून घेतला. आता हा मटार आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे. त्यासाठी मटार मिक्सरच्या भांड्यात घेतला, बारीक करून घेऊया. तर बघा, अशा प्रकारे मटार मी बारीक करून घेतला. जास्त मोठाही केलेला नाही आणि जास्त बारीकही ठेवलेला नाही. अशा प्रकारे मध्यम बारीक करून घेतलेला आहे, बघू शकता. त्याच्यानंतर पारीसाठी लागणारी कणिक मळून घेऊया. कणिक मळण्यासाठी एका छोट्या परातीमध्ये 2 वाटी गव्हाचे पीठ घेते. तसेच कचोरीची पारी कुरकुरीत होण्यासाठी पिठामध्ये अर्धी वाटी रवा घाला. तसेच पाव चमचा ओवा, ओवा अशा प्रकारे हातावर चोळून घाला. तसेच चवीनुसार मीठ आणि 1 चमचा तेल घाला. तर सर्व जिन्नस पिठामध्ये घालून झाल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्या. जोपर्यंत पिठाचा गोळा मुठीमध्ये येत नाही तोपर्यंत पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्या. तर बघा, पिठाचा गोळा मुठीमध्ये येत आहे, याचा अर्थ पीठ व्यवस्थित मिक्स झालेला आहे. आता पिठामध्ये थोडे थोडे पाणी घालून कणिक मळून घेऊया. कणिक मळताना थोडीशी सैलसरच मळा. यामध्ये रवा असल्यामुळे कणिक भिजल्यानंतर घट्ट होऊ शकते, त्यामुळे थोडीशी सैलसरच मळा. तर काही वेळातच कणिक मळून झाली. आता ही कणिक आपल्याला 10 ते 15 मिनिट भिजण्यासाठी ठेवायची आहे, म्हणजे त्यामध्ये घातलेला रवा व्यवस्थित भिजेल. कणिक भिजते तोपर्यंत आपण कचोरीसाठी लागणारा सिक्रेट मसाला बनवून घेऊया. तर मसाला बनवण्यासाठी इथे मी 1 चमचा बडीशेप, 1 चमचा धने आणि 1 चमचा जिरे घेतलेले आहेत. आता पटकन हा सिक्रेट मसाला बनवून घेऊया. तर हा सिक्रेट मसाला कचोरीमध्ये घातल्यामुळे कचोरीला टेस्ट छान येते, एकदा नक्की ट्राय करा. तर बघा, मसाला बनवून घेतला. आता पटकन कचोरीसाठी लागणारी भाजी बनवून घेऊया. त्यासाठी पॅनमध्ये 2 चमचे तेल घेते. तेल गरम झाले, आता तेलामध्ये पाव चमचा मोहरी घाला. मोहरी तडतडली की लगेचच जिरे, त्याच्यानंतर कढीपत्ता. कढीपत्ता चरचरला की लगेचच 1 चमचा ठेचून घेतलेला लसूण घाला. त्याच्यानंतर 1 चमचा बारीक केलेली हिरवी मिरची आणि थोडीशी कट केलेली कोथिंबीर घाला.
त्याच्यानंतर पाव चमचा हळद, तयार केलेला मसाला घाला. तर सगळे मसाले घातल्यानंतर फोडणी 1 ते 2 मिनिट परतवून घ्या, म्हणजे मसाले चांगले भाजले जातील. तर फोडणी 1 ते 2 मिनिट परतवून घेतल्यानंतर यामध्ये बारीक केलेला मटार घाला. मटार घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता आपल्याला हा मटार 2 ते 3 मिनिट लो टू मीडियम फ्लेमवर परतवून घ्यायचा आहे, जेणेकरून मटारमध्ये असणारा हिरवटपणा कमी होईल. तर बघा, मटार परतवून घेतल्यानंतर यामध्ये 2 उकडलेले बटाटे घालायचे आहेत. तर बटाटे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मॅश करून घाला. तुम्ही या ठिकाणी कोवळ्या मकेच्या बिया बारीक करून घातल्या तरी देखील चालेल किंवा तुम्ही यामध्ये तुमच्या आवडीची ड्रायफ्रूट घालू शकता, यामुळे टेस्ट छान येते. तर बघा, बटाटा मॅश करून झाला. आता यामध्ये 1 चमचा धने पावडर घाला, तसेच 1 चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ आणि कट केलेली कोथिंबीर घाला. कोथिंबीर भरपूर घाला. तर साहित्य घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्या. तर बघा, या ठिकाणी कचोरीसाठी लागणारी भाजी तयार आहे. प्लेटमध्ये काढून घेऊया. तर दुसरीकडे कणिक कशी भिजले बघूया. कणिक छान भिजले. आता कणकेवर थोडंसं तेल घालून कणिक पुन्हा मळून घेऊया. तर बघा, कणिक मळून घेतली. आता आपण रेग्युलर चपातीसाठी जेवढा उंडा करतो तेवढा उंडा करून घेऊया. तर बघा, उंडा मी करून घेतला. आता राहिलेल्या कणकेचे उंडे पण सेम पद्धतीने करून घेऊया. तर बघा, उंडे करून झाले. या प्रमाणात साधारण 6 ते 7 उंडे बनवून तयार होतात. त्यातील एक उंडा थोडासा लाटून घेऊया. लाटण्याऐवजी तुम्ही हाताच्या मदतीने याची वाटी तयार केली तरी देखील चालेल. आपण पुरणपोळी करण्यासाठी जो उंडा बनवतो तीच सेम प्रोसेस या ठिकाणी वापरायची आहे. तर बघा, पुरी एवढं लाटून झाल्यानंतर यामध्ये व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे भाजी भरून घ्या. भाजी भरताना भाजीचा गोळा करून भाजी भरा, म्हणजे कचोरी बनवायला सोपं पडेल. किंवा आपण पारंपरिक पद्धतीने जसे मोदक बनवतो त्याच पद्धतीने कचोरी बनवा. राहिलेली एक्स्ट्रा कणिक काढून घ्या.
तर एक्स्ट्रा कणिक काढून घेतल्यानंतर व्यवस्थित पॅक करून घ्या. तर बघू शकता या ठिकाणी कचोरी बनवून घेतली. आता सेम पद्धतीने राहिलेल्या सगळ्या कचोरी बनवून घेऊया. तर या ठिकाणी सगळ्या कचोरी स्टफिंग करून घेतल्या. आता लगेचच कचोरी तळून घेऊया. कढईमध्ये तेल साधारण गरम केलेलं आहे, जास्त गरम करू नका. आता लगेचच कचोरी तळून घेऊया. कचोरी तळताना गॅस मध्यम आचेवर करा, जेणेकरून कचोरी वरून कुरकुरीत तळल्या जातील. तर कचोरी तेलात घातल्यापासून 3 ते 4 मिनिट नंतर बघू शकता तेलाचे बुडबुडे थोडेसे कमी झालेले आहेत. तर कचोरी पलटवून घेऊया. आता ही दुसरी बाजू 3 ते 4 मिनिट तळून घेऊया. परंतु कचोरी तळताना गॅस लो टू मीडियमच ठेवायचा, अजिबात मोठा करू नका, नाहीतर कचोरी वरून लालसर होईल आणि आतून कच्ची राहील. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ही गव्हाच्या पिठापासून बनवलेली कचोरी असल्यामुळे करपू शकते, त्यामुळे गॅस आपल्याला लो टू मीडियमच ठेवायचा आहे. तर बघा 3 ते 4 मिनिट नंतर कचोरी छान तळली गेली. बघू शकता मस्त गोल्डन रंगावर कचोरी तळून घेतली. आता कचोरी काढून घेऊया. तर ही कचोरी तळण्यासाठी आपल्याला मध्यम आचेवर 9 ते 10 मिनिट लागलेले आहेत. तर काही वेळातच मी सगळ्या कचोरी तळून घेतल्या. वरून कुरकुरीत आणि आतून मऊसूत अशा या मटार कचोरी बनवून तयार आहेत.
मस्त टोमॅटो केचप आणि बारीक शेव बरोबर खायला घ्या आणि अशाच चमचमीत पौष्टिक रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटू अशाच एका अनोख्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.